10 दिवसात आम्हाला कंप्लीट करायची होती, कारण ह्यांचा जो व्यवसाय आहे तो गणपतीच्या वेळी नॉनव्हेज लोक कमी खातात, म्हणून त्यांनी असं कन्सिडरेशन केलेलं की आम्हाला ही 10 दिवसातच व्हॅन बनवून द्या आणि आम्ही ते टास्क बोलू शकतो जो आम्ही फुलफिल केला आहे. या गाडीला आपण अजून एक फॅसिलिटी अशी प्रोव्हाइड केली आहे की डिरेक्टली शटर ओपनिंग दिलं आहे. जो शटर आहे ह्याच्यानी कसं जी डोरची स्पेस असते त्याच्यामुळे जास्त जागा भेटते आणि कन्व्हिनियंटली कुठलाही माणूस काम करू शकतो त्याच्यामध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्याची जी डोर ओपनिंग आहे ही मागून आहे. तुम्ही पाहू शकतात की आतमधल्या सेटअपच्या हिशोबामध्ये त्यांना जसं मॅक्झिमम तंदूर आयटम्स आणि शॉर्माचा सेटअप आहे, तर स्मोक जेव्हा प्रिपेअर होतो भरपूर होतो, तर त्याला आपण एक टर्बो फॅन पण सजेस्ट केला आहे ज्याच्याने डिरेक्टली स्मोक बाहेर जाऊ शकतो. आणि ह्या टर्बो फॅनची सर्वात जास्त खासियत अशी कुठल्याही इलेक्ट्रिसिटीवरती चालत नाही, डिरेक्टली हवेच्या फोर्सवरती ही कम्प्लिटली टर्बो फॅन हा चालतो. गॅस सिस्टम्स आपण दिले जिथे वर्किंग प्लॅटफॉर्म कम गॅस चुले दिले, ज्याच्यात 12 बाय 12चे 2 गॅस चुले फिटअप केले आणि वर्किंग प्लॅटफॉर्म दिला ज्याच्यानी कसे 2 वर्किंग प्लॅटफॉर्म ॲक्च्युली इथे ते त्यांचे कुठलेही प्रिपेअर गोष्टी करू शकतात आणि ॲज वेल एज इथेही वर्किंग एक प्लॅटफॉर्म दिला आहे ज्याच्यानी काहीही इन्स्टंट गोष्टी त्यांना प्रिपेअर करायची असतील तर ते इथे आरामात उभा राहू शकतो. साठी एक माणूस आरामात आतमध्ये वावरू शकतो इव्हन आफ्टर इन्स्टॉलिंग एव्हरीथिंग. आणि बाकी जे रिक्वायरमेंट्स आहे जसं तुम्ही पाहू शकता इथे एक माणूस शॉर्मासाठी प्रिपेअर होईल, इथे तंदूर आयटमसाठी, म्हणजे ही कन्व्हिनियंटली सगळ्या गोष्टी मॅनेज केले आहेत आणि आयडिएशन याच्यावरती भरपूर उत्तम प्रकारे झालं आहे. क्लायंटला स्टोरेजची रिक्वायरमेंट जास्त होती म्हणून आपण एक इंडोर ओपनिंग स्टोरेज दिला आहे ज्याच्यामध्ये त्याला ऑलमोस्ट मोठी स्पेस भेटते ज्याच्यात तो काही त्याचे स्टोअर्स करू शकतो, ॲडिशनल सॉसेस असून दे, त्याचं वर्किंग मटेरियल असून दे की काही असून दे, त्या गोष्टीने आपण हे प्रिपेअर केलं आहे. जो सेक्शन आहे हा फुटपाथच्या साईडला असणार आणि इथे जो क्लायंटची रिक्वायरमेंट होती की त्याचे जे काही कस्टमर्स आहेत ते इथे खातात आणि at times while rainy seasons it is difficult की त्यांना ती जागा मिळत नाही तर उभं राहून खायला जमत नाही, त्याच्यासाठी आपण ही कॅनोपी पण इन्स्टॉल केली आहे ज्याच्या अंडर लोकं उभे राहू शकतात, त्याला वर्किंगला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि आरामात खाऊ पिऊ शकतात. तुम्हालाही अशा प्रकारे तुमच्या आयडिएशनच्या हिशोबाने, माझ्या एक्सपर्टीजच्या हिशोबाने तुम्हालाही कुठलीही गाडी डिझाईन करायची असेल, not necessarily एक टाटा एस गोल्ड असून दे या कुठली इतर गाडी पण असेल, तुम्ही नक्की स्वयंभू गॅरेजला व्हिजिट करा ज्याच्यानी तुम्हाला एक परिपूर्ण गाडी मिळेल with all the amenities involved into it, with all the convenience to you. धन्यवाद.